या घटनांकडे
मनसे हा जो पक्ष आहे, ज्यांनी तुम्ही मला मगाशी सांगितलं की कुर्डवाडीमध्ये थोडासा त्रास देण्याचा प्रयत्न हा कन्वॉयला केला. दुर्दैवाने असं झालं आहे की जो पक्ष मराठी अस्मितेसाठी लढला तोच आता दिल्लीचे आदेश घ्यायला लागलेला आहे. आणि आता का या काळामध्ये लोकशाही दाबण्यासाठी जर त्यांनी सुपारीच घेतली असेल आणि भाजपबरोबर राहूनच जर मनसेला काम करायचं असेल तर त्यांचा विषय आहे. फक्त मनसेच हा पक्ष नाही तर असे अनेक पक्ष आहेत. कुठंतरी दिल्लीवरनं आदेश आला, मताचं विभाजन व्हावं आणि महायुतीला कुठेतरी फायदा व्हावा या पद्धतीचं काम आणि काही वक्तव्य त्यांच्याकडनं होत आहेत, ही दुर्दैवी गोष्ट आहे. आणि काही सामाजिक कार्यकर्ते एखाद्या सभेमध्ये आणि खास करून लोकशाही टिकवणारी जी पार्टी आहे म्हणजे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार, याच्यामध्ये जर काही मुद्दे मांडले असतील, आता त्यांना ठीक आहे सत्तेत कोण आणि विरोधात कोण त्या कार्यकर्त्यांना माहीत नसेल, पण शेवटी आम्ही लोकशाही मानणारे माणसं आहोत. तिथं त्यांनी मुद्दा मांडला, पण पवारसाहेबांनी शेतकऱ्यांचा, कष्टकऱ्यांचा, युवाचा मुद्दा हा पुढे नेत लोकांपर्यंत सामान्य लोकांचा आवाज पवारसाहेब घेऊन गेलेले आहेत.
अ, खरं तर बारामतीमधून अ, अजितदादांच्या विरोधात युगेंद्रदादा उभा राहणार आहेत अशी एकंदरीत चर्चा आहे. काय नक्की अ, त्या संदर्भात आपण काय
राजकीय रणनीती आहे, सगळ्या रणनीती आत्ताच सांगायच्या नसतात, योग्य वेळ येऊ द्या आणि तिथं योग्य उमेदवार पुढे येईल आणि पवारसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली या महाराष्ट्रामध्ये तसंच जोडीला उद्धव ठाकरे साहेब आणि काँग्रेसचे सर्व नेते राहून महाविकास आघाडी सरकार येणार म्हणजे येणार, एवढंच या ठिकाणी सांगतो.
आपल्यावर जबाबदारी समजा पडली बारामतीमध्ये लढण्याची दादांच्या विरोधात, तर आपण लढाल का?
मी कर्जत जामखेडला सोडू शकत नाही, मी कर्जत जामखेडमधूनच लढणार. कर्जत जामखेडकरांनी मला लढायला शिकवलेलं आहे, त्यामुळे त्यांच्यासाठी आणि विचारासाठी मी कर्जत जामखेडमधूनच लढणार पण आणि भल्या भल्या शक्तींच्या विरोधात भिडणार पण.
अ, दादा, तुम्ही आता आरोप केला भाषणामध्ये की दोनशे कोटी रुपयाची एजन्सी जी आहे ती सांगते आणि अम, गुलाबी रंग वापरला जातो, गाडीला दिला जातो, जॅकेट घातलं जातं. काय नक्की यामधलं अ, आपलं
आणि माझं एकच म्हणणं होतं की ठीक आहे, तुम्ही गुलाबी रंग घाला, कुठला घालायचा घाला, तुम्हाला भविष्य सांगणाऱ्यांनी तो रंग घालण्यासाठी सांगितलं का एजन्सीने सांगितलं, वेगळा प्रश्न. पण आता लोकांच्या डोळ्यामध्ये अश्रू येऊन जे काही डोळे त्यांचे लाल झालेले आहेत, तर सामान्य लोकांच्या डोळ्याकडे थोडंसं बघा, त्यांच्या अडचणीकडे बघा. ठीक आहे, एजन्सी मोठी असली, काय रणनीती ती एजन्सी करते त्या पद्धतीने काही नेते काही गोष्टी करत असले, पण आमचं मत आहे की जेव्हा तुम्ही दिल्लीला जाता नाही त्याचा अभ्यास करावा लागेल. एक समजून घ्या, हिडनबर्ग हा जो ही जी कंपनी आहे, हा जो रिपोर्ट आहे, ते काय करतात की एखाद्या कंपनीवर ते जे शेअर कमी होतील या अनुषंगाने ते बेटिंग करतात.
आणि मग शेअर पडले की त्यांना त्याचा फायदा होतो. आता मी काय एखाद्या कंपनीच्या बाजूला बोलत नाही, पण माझं एकच म्हणणं आहे की जे काय आहे त्याची शहानिशा करा, जे पी सी करा आणि मग योग्य असा निर्णय सरकारने तिथं करा. पण महाराष्ट्रामध्ये आणि या देशामध्ये असणाऱ्या ज्या कंपन्यात आज तर मुलांना नोकऱ्या मिळत नाहीत आणि मग या कंपनीला जर कोणी मुद्दामून अडचणीत आणलं जात असेल तर ही सुद्धा बाजू कुठेतरी बघितली पाहिजे असं माझं मत आहे.
दादा, काल राज ठाकरेंच्या गाडीवर सुपाऱ्या फेकल्या आणि आज अ, म्हणजे काल रात्रीच पुन्हा उद्धव ठाकरेंच्या गा- ताफ्यातील गाडी फोडली.
बार्शीतील जागेबद्दल काय महायुतीमध्ये चर्चा झाली आहे का?
कसं पाहता या राजकारणाकडे आणि काय आपलं अ, आव्हान असेल सर्व पक्षात?
एक तर अतिशय खालच्या लेवलला हे राजकारण गेलेलं आहे. माझं एकच मत आहे की आता सामान्य लोकांमध्ये जी चर्चा सुरू झाली आहे की मतं फाटाफाटी करण्यासाठी काही पक्ष आणि काही नेते तसंच काही उमेदवार हे उभे केले जातील मुद्दामून. त्यामुळे हे सुपारीबाज पक्ष आणि नेते जे आहेत त्याच्या विरोधात महाराष्ट्रामध्ये आता वातावरण झालेलं आहे आणि लोकं जेव्हा सुपारीबाज असं त्यांना संबोधलं जातं या नेत्यांना, ते कुठेतरी चिडतात. आणि काल जे ठाण्यामध्ये झालं, कदाचित सुपारीबाज हा शब्द जास्तच झोंबलेला दिसतोय काही सुपारीबाज नेत्यांना आणि पक्षाला, असं आपल्याला म्हणावं लागेल.
दादा, मराठा आरक्षणाच्या संदर्भात मधून आरक्षण
माझं एकच
सगळे सोयऱ्यांचे.
देण्याबाबत आपल्या पक्षाची भूमिका काय आहे?
एकच एकच मत आहे की पक्षाची भूमिका हे नेते तिथं सांगत असतात, पण तुम्ही मला जर विचारलं, माझं प्रामाणिक मत आहे की कोर्टामध्ये टिकणारं आरक्षण आपल्याला पाहिजे. सत्तेत जे आहेत त्यांना कुणीच तिथं दुर्दैवाने विचारत नाही. सत्तेत असणाऱ्या लोकांनी आत्तापर्यंत निर्णय घ्यायला पाहिजे होता. आपण जास्तीत जास्त काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार जेव्हा होतं तेव्हा सोळा टक्के आरक्षण आपण दिलं होतं. त्याचा विरोध कोणी केला? देवेंद्र फडणवीस साहेबांच्या एका कार्यकर्ते सदावर्तेने कोर्टात गेला, सोळा टक्के आरक्षण आपलं हाणून पाडलं. आता परत कोर्टात कोण गेलंय? महायुतीला आरक्षण दिल्यानंतर सदावर्ते गेलाय. सदावर्ते जर देवेंद्र फडणवीस साहेबांचा कार्यकर्ता असेल तर मग देवेंद्र फडणवीस साहेब त्या कार्यकर्त्याला का सांगत नाही कोर्टात बाबांनो जाऊ नको, मग तिथं मुद्दामून घेऊन गेलं जातं. तसंच ओबीसी समाजाबाबतीत पण बोलायचं झालं तर राजकीय आरक्षण जे अडकलेलं आहे ते भाजपच्याच एका कार्यकर्त्यांमुळे. त्यामुळे भाजपचे हे जे नेते आहेत ते काय करतात, दोन समाजामध्ये वाद निर्माण करतात. त्याच्यामध्ये वाद निर्माण करून जे काही आपल्याला आरक्षण मिळालं ते सुद्धा हाणून पाडतात. आणि याच्यात जे मूलभूत प्रश्न आहे ज्याच्यामुळे घर चालू शकतं, शेतकऱ्याचे मुद्दे, युवांचे मुद्दे, याच्यावर कुणी लक्ष तिथं देत नाही. त्यामुळे आमचं सगळ्यांचं मत एवढंच आहे की कोर्टात टिकणारं आरक्षण हे कुठल्याही सरकारने दिलंच पाहिजे, एवढंच आमचं मत आहे.
दादा.
कोर्टात टिकणार म्हणल्यानंतर त्यांची मागणी आहे की ओबीसी मधून तुम्ही भूमिका जाहीर करा, आपला पक्ष ते जाहीर करेल का?
हे बघा, योग्य वेळ आल्यानंतर नक्कीच ती भूमिका आम्ही हे करू. पण माझं एकच मत आहे, तुम्ही समजून घ्या की भाजप आणि महायुतीचे जे सरकार आहे ते फक्त लोकांना आणि खास करून युवांना कुठं ते गोंधळात टाकतंय. याच्या आधी एक बैठक झाली, त्याच्यामध्ये आदरणीय पवारसाहेबसुद्धा आले होते आरक्षणाच्या बाबतीत. त्या बैठकीमध्ये चर्चा झाल्यानंतर सरकार विरोधात असलं तरी आरक्षणासाठी पवारसाहेब आणि सर्व मित्र पक्षांनी महाविकास आघाडीच्या त्या निर्णयाला पाठिंबा दिला. आता परत हे जे सरकार आहे जे मराठा समाजाचे सामाजिक कार्यकर्ते आहेत त्यांना भेटण्यासाठी काही नेते जातात, सत्तेतले काही मंत्री जातात, ओबीसी समाजाच्या काही कार्यकर्त्यांना जे उपोषणाला बसलेत त्यांना भेटण्यासाठी दुसरे नेते जातात. त्यांच्यात काय चर्चा होते, काय बोलणं जातं हे कुठेही विरोधी पक्षाला म्हणजे आम्हाला तिथं सांगितलं जात नाही. आणि परत एकदा एकदा बैठक जर झाली असेल, परत एकदा बैठक घेण्याचं कारण काय? तुमच्याकडे दोनशे वीसपेक्षा जास्त आमदार तुमच्या हातामध्ये आहेत, तुमच्या पक्षामध्ये आहेत, नाही तर तुमच्या सरकारमध्ये आहेत, तर निर्णय घेऊन तुम्ही मोकळं व्हावं.
त्या निर्णयाला तुमचा पाठिंबा असेल?
आता सरकार हे बघा, सत्तेत असणाऱ्या लोकांना लोकांनी सत्ता का दिली? निर्णय घेण्यासाठी. आमचं एकच मत आहे की सरकार त्या बाबतीत काय करतंय ही भूमिका सरकारची कुठेतरी बघावी लागेल आणि मग योग्य असा निर्णय आपल्याला घ्यावा लागेल.
दादा, एक प्रश्न असा आहे,
मी आपल्याला सांगेल की बार्शीमध्ये महाविकास आघाडीच्या विचाराचा उमेदवार निवडून यावा यासाठी आपल्या सगळ्यांना प्रयत्न करावे लागतील. पवार साहेबांचं भाषण आपण ऐकलं तर शेतकरी, कष्टकरी, युवा, महिला याच्यावरचं भाषण त्यांचं होतं. प्रत्येक ठिकाणी महाविकास आघाडी म्हणून आपल्याला तिथं प्रयत्न करावे लागतील. आणि तुम्ही जर मला विचारलं तर इथं असणारे जे सामान्य कार्यकर्ते आहेत, जर सामान्य नागरिक आहेत, त्यांचं सगळ्यांचं मत आहे की इथं राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांना उमेदवारी तिथं त्या पक्षाच्या उमेदवाराला उमेदवारी जावी. आता हे कार्यकर्त्यांचं मत आहे. हे जे म्हणणं आहे ते आम्ही आम्ही ने नेत्यांपर्यंत पोचू आणि आमचे नेते इतर पक्षाच्या नेत्यांबरोबर चर्चा करून इथं उमेदवारी ही महाविकास आघाडीमधून कुठल्या पक्षाला मिळेल याची भूमिका पुढच्या काही दिवसांमध्ये नक्की स्पष्ट होईल.
खरं तर सोपल गटात आहे, त्यामुळे रस्सीखेच होण्याची शक्यता अ, पाहायला मिळते का? कारण आज उमेदवारी मागितलेली आहे बारबुले यांनी.
रस्सीखेच रस्सीखेच फक्त चर्चेसाठी आहे. महाविकास आघाडीमध्ये जे वरती चर्चा होते म्हणजे लोकांची भूमिका समजून घेतली जाते, कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांना बोलून घेतलं जातं सर्व पक्षातून, पण निर्णय सेंट्रल लेवलला म्हणजे पवार साहेब, राहुल गांधी साहेब असतील, थोरात साहेब असतील, पटोले साहेब असतील, उद्धव ठाकरे साहेब आणि राऊत साहेब यांच्या लेवलला ते निर्णय तिथे घेतले जातात. शेवटी आता भूमिका घेतलेली आहे, निर्णय काय येतो पुढच्या काही दिवसांमध्ये आपल्याला बघावं लागेल.
अजितदादा असं म्हणाले की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. मुख्यमंत्री असं म्हणतायत की मराठा समाजाला आम्ही आरक्षण दिलं. सरकारमधले नेते आणि मंत्री जे आहेत ते संभ्रमावस्थेत आहेत का? मराठा समाजाला आरक्षण दिलंय का नाही दिलंय, नक्की काय आहे?
लोकसभेचं इलेक्शन झाल्यानंतर सत्तेत असणाऱ्या नेत्यांना काय चाललंय हेच कळत नाही. योजनेचे नावं चुकीच्या पद्धतीने घेतले जातात, आकडे चुकीच्या पद्धतीने सांगितले जातात. अजूनपर्यंत विमा लोकांना, शेतकऱ्याला मिळालेला नाही, दुष्काळ निधी मिळालेला नाही, युवांचे अनेक प्रश्न आहेत आणि याच्यातच आरक्षणाच्या बाबतीत हा मुद्दा काढतात. आता महायुतीला जर आरक्षण दिलं असेल तर दादांना सुद्धा माहिती आहे की सदावर्ते कोर्टात गेला आणि कोर्टात कुणी पाठवलं असेल तर देवेंद्र फडणवीसांनी पाठवलेलं आहे. मग आता हा वाद कायमस्वरूपी जर संपून कोर्टात जाऊन युवांना स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून आरक्षण तिथं मिळणार असेल आणि त्यात भाजपचाच एक कार्यकर्ता जाऊन विरोध करत असेल तर दादांना सुद्धा माहिती आहे की रणनीती महायुतीची काय चालली. या सगळ्या गोष्टींमुळे संभ्रम कुठेतरी तिथं निर्माण होत असावा असं आम्हा सगळ्यांचं मत आहे.
Okay, thank you.